कोणता मुद्दा तुम्ही स- सत्ताधाऱ्यांचा उपस्थित करणार आहात?
नाही, मला असं वाटतं आज पहिला दिवस आहे अधिवेशनाचा, काही शासकीय कामकाज आहे, शोक प्रस्ताव असतो, फार वेळ कामकाज चालेल असं मला वाटत नाही. परंतु आज जनतेचे अनेक प्रश्न या महाराष्ट्रात मला वाटतं जनतेसमोर, सरकारसमोर उभे आहेत. प्रामुख्यानं या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यामुळे हे राज्य आहे का गुंडा राज्य आहे अशा प्रकारची स्थिती निर्माण झालेली आहे. आणि शेतकऱ्यांची स्थिती तर शेतकऱ्यांना तर आज दे माय धन्नी ठाय अशा प्रकारची स्थिती शेतकऱ्यांची आहे. कोणती मदत सरकार करत नाही, फक्त घोषणाबाजी करतंय. शेतकऱ्यांच्या मालाला, शेतमालाला कोणत्याही प्रकारचा भाव राहिला नाही. कापसाची स्थिती, सोयाबीनची स्थिती आणि या सगळ्या स्थितीमध्ये मला असं वाटतं भले अधिवेशन छोटं असेल परंतु विरोधी पक्ष म्हणून सरकारला याविषयी निश्चित जाब विचारण्याची भूमिका आमची राहील.
सर, जरांगे पाटील ज्या पद्धतीने आरोप करतायत त्यावर आता असा प्रश्न उपस्थित केला जातो की जरांगे पाटील यांचा बोलवता धनी कोण?
हे बा बोलवता धनी शोधण्यापेक्षा जे त्यांनी आरोप केले त्याची चौकशी केली पाहिजे असं मला वाटतं. त्यांच्या भूमिका काय आहे, ते अशा पद्धतीनं त्यांचं वक्तव्य का निर्माण झालेले आहे, ते फक्त राज्याच्या उपमुख्यमंत्र्याविषयीच का बोलतायत? बोलवते धनी त्यांच्याच आजूबाजूचे तर नाही, मग उपमुख्यमंत्र्याचे हा पण विचार केला पाहिजे ना. तुम्ही दुसरीकडे कशाला बोट दाखवताय? बोलवते धनी राज्याचे मुख्यमंत्री किंवा दुसरे उपमुख्यमंत्री तर नाही ना, अशा प्रकारची सुद्धा शंका आमच्या मनात येते. तुम्ही तर वेगळंच बोलताय. कारण त्यांचं ज्या पद्धतीनं या आंदोलनात मागच्या काळात एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पुढाकार घेत असताना त्यांचं पूर्णपणे चुप्पीच होती दोघांची, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची. आणि मग मला असं वाटतं या भूमिकेत अशा पद्धतीनं जर त्यांची एका उपमुख्यमंत्र्याची, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची चुप्पी असताना मुख्यमंत्री पुढाकार घेत असताना वाटतं ही सुद्धा शंकेला जागा आहे. आणि म्हणून बोलवता धनी दुसरे उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री तर नाही ना, अशी आमच्या मनात शंका आहे.
अ, जरांगेची सुरुवातीला आरक्षणाची भाषा होती, मात्र नंतर आता त्यांची
हो हा
अ, आरक्षणाची भाषा होती, मात्र आता त्यांची राजकीय विरोधी पक्षनेत्यांची भाषा पाहायला मिळतात. ते आता सांगतात की शरद पवारांचे सहकारी कोण सोडून गेले, पंकजा मुंडेंचं काय झालं, प्रत्येक पक्षातल्या नेत्यांविषयी बोलतायत.
नाही, त्यांचा आरोप देवेंद्रजी फडणवीसांवर आहे आणि देवेंद्रजी फडणवीसांमुळे काय काय स्थिती झाली असं ते बोलतायत. बाकी विषय का नाही बोलत ते, हा पण विचार केला पाहिजे ना. ते मुख्यमंत्र्याविषयी का बोलत नाही, उपमुख्यमंत्र्याविषयी का बोलत नाही, दुसऱ्या अजितदादाविषयी, याचा विचार झाला पाहिजे. ही भूमिकाही आपण तपासली पाहिजे. आपण तिसरीकडेच बोट का दाखवतोय असा माझा आपल्यालाच प्रश्न आहे. चला, thank you.